गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता आपल्यासमोर जो उतारा आहे तो तुम्ही झूम करूनही वाचू शकता. ठीक आहे, माझ्या आधी तुम्हाला वाचता येईल. ओके, चला वाचायला घेऊ. कविता वाचन हा एक अत्यंत आनंददायी आणि सृजनशील अनुभव आहे. सृजनशील म्हणजे काय? सृजनता याचा अर्थ सृजनशीलता, नवीन नवनिर्मिती करणे, नवीन काही तयार झाले की त्याला सृजन म्हणतात. ठीक आहे, नवीन काही तयार करणे. पण कविता वाचण्याने काय होतं, आपल्या बुद्धीमध्ये नवे शब्द खेळतात, नव्या रचना खेळतात आणि आपल्याला सृजनाचा आनंद मिळतो. ठीक आहे, पुढे कवितांमुळे मुलांच्या भाषा शैलीचा विकास होतो. बरोबर, जर अवांतर वाचन असेल, कविता असेल तर आनंद देते, भाषा शैली आपोआप विकास होईल. आणि त्यांच्या भावना आणि विचारांची अभिव्यक्ती म्हणजे काय? अभिव्यक्ती म्हणजे स्वतःला व्यक्त करणे, बोलणे, बोलण्याचा विकास होतो, अभिव्यक्ती करण्याची क्षमता वाढते. कविता वाचनामुळे मुलांना नवीन शब्द शिकायला मिळतात. हो, त्यांची शब्दसंपत्ती आपोआपच वाढणार आहे. बरोबर, तीच व्होकॅब्युलरी वाढते. पुढे नवनवीन शब्द शिकायला मिळतात आणि त्यांच्या कल्पनाशक्तीचा विस्तार होतो. कशाचा विकास होतो? कल्पनाशक्ती म्हणजे काय? आपल्याच मेंदूचं कॉग्निटिव्ह डोमेन जे विकास करतं, नवनवीन कल्पना आपण शोधून काढतो, गोष्टी तयार करतो, रचना करतो, त्याचा विकास होतो. ठीक आहे, पुढे त्यानंतर याशिवाय कविता वाचनामुळे मुलांच्या साहित्यिक अभिरुचीची वाढ होते. साहित्यिक अभिरुची म्हणजे काय? साहित्य म्हणजे काय? साहित्य म्हणजे लिखाण करणे. माझी स्वतःची जवळजवळ 5-6 पुस्तके प्रकाशित झालेली आहेत, ते सगळे ॲमेझॉनवर आहेत. त्यामध्ये माझा सगळ्यात आवडता कथासंग्रह मुलांनासुद्धा आवडलेला आहे. कोणता आहे? माझ्या विद्यार्थ्यांना त्याचं नाव माहिती आहे, ते बरोबर कमेंटमध्ये कळवतील. मालगुंडचा सिद्धू नावाचं पुस्तक. अशा पुस्तकांमधून तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतील. त्या छान 3 मित्रांचे पात्र आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या घडलेल्या बालपणातल्या गोष्टी आहेत. मुलांची साहित्यिक अभिरुची वाढते म्हणजे त्यांची आवड वाढते. अभिरुची म्हणजे आवड. त्यांना संस्कृतीचे विविध पैलू समजायला मदत होते. संस्कृतीचे विविध पैलू म्हणजे काय? मी जे पुस्तक लिहिले ते कोकणावर आधारित आहे. मग कोकणी संस्कृती कशी आहे ते तुम्हाला कळेल. आपल्याकडे जर असेल, समजा तुम्ही नगर जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला नगरी संस्कृती कळेल. तुम्ही विदर्भातले असाल तर तुम्हाला वैदर्भीय संस्कृती कळेल. येतंय लक्षात? तिथं लोकं राहतात कसे, कपडे कसे वापरतात, ह्या बाबी समजणे म्हणजे संस्कृतीचे आकलन होणे. तिथं सणवार, त्याचे रीतिरिवाज हे कळणं म्हणजे संस्कृती समजणं. ठीक आहे, पुढे विविध प्रकारच्या कवितांमुळे मुलांना आनंद मिळतो. वेगवेगळ्या कविता असतात बघा. आता त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी हे नाव पण मुद्दाम सांगतो, स्कॉलरशिप आणि परीक्षांना विचारलं जातं. बालकवींनी ज्या श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे अशी कविता लिहिली तर त्या निसर्गावरच्या कविता होत्या. तेच केशव दामले, केशव सूत यांनी ज्या कविता लिहिल्या त्या स्वातंत्र्य काळातल्या होत्या. त्यामध्ये तुतारीसारखी कविता आहे, ती मी मालगुंडच्या सिद्धूमध्ये लिहिलेली आहे. तिथे मालगुंड हे कोकणातल्या गावामध्ये तिथे त्यांचं स्मारकसुद्धा आहे. मग अशा वेगवेगळ्या माहिती तुम्हाला त्यातून मिळू शकते आणि मनाला शांती लाभते. ठीक आहे, तुमचा पॅरेग्राफ वाचून झाला असेल तर आपण पुढे जाऊ. ओके, चला, तुमच्यासमोर स्क्रीनवरती प्रश्न आहे. ठीक आहे, प्रश्न वाचा, उत्तर मी मुद्दाम झाकून ठेवलं आहे. कविता वाचनामुळे मुलांच्या कोणत्या कौशल्यांचा विकास होतो? बघा बरं, कविता वाचनामुळे मुलांच्या कोणत्या कौशल्यांचा विकास होतो? शारीरिक शक्तीचा विकास होतो का? शारीरिक तर खेळातून होतो. भाषा कौशल्याचा हो होऊ शकतो. गणितीयाचा तो कशातून होतो? तो गणित वाचनामुळे, गणित शिकण्यामुळे होतो. आणि शास्त्रीय ज्ञान नाही, ते कशातून होतं? ते विज्ञानातून होतं. म्हणजे कशाचा होईल हो? भाषा शैलीचा विकास होईल. कविता वाचनामुळे कशाचा विकास होईल? भाषा शैलीचा. तुम्हाला आता उत्तर पाहता येईल. ठीक आहे, बघा बरं उत्तर क्रमांक काय आहे? यस, उत्तर क्रमांक 2, भाषा शैली. बरोबर. कविता वाचनामुळे, या ओळीत ते उत्तर आहे. कविता वाचनामुळे मुलांच्या भाषा शैलीचा विकास होतो. समजलंय? Very good. चला पुढचं बघू. चला पुढचा प्रश्न बघू. कविता वाचनामुळे मुलांना काय शिकायला मिळते? कविता वाचनामुळे मुलांना काय शिकायला मिळते? नवीन खेळ मिळतील का? नाही, ते तर खेळामुळे होतील. ते कशामुळे होतील? गेम्समुळे. त्याचा काही संबंध नाही. ठीक आहे. नवीन शब्द? हो. नवीन पदार्थ? नाही. हे कशातनं होतील? पाककला शिकल्याने. कशाने? पाककला म्हणजे काय हो? स्वयंपाक कला. काय? स्वयंपाक कला जगातील सगळ्यात मोठी कला आहे. तुम्ही जर या कलेला नाव ठेवत असाल तर तुम्ही चूक करता. एक दिवस खायला मिळाल्यानंतर जग काहीच करू शकणार नाही, काम करता येत नाही. 2 दिवसानंतर अजिबात नाही, 8 दिवसानंतर तर ऊर्जाच उरत नाही माणसाच्या शरीरात. ठीक आहे. पाककला ही सगळ्यात मोठी कला आहे. पण नवीन पदार्थ कवितेमुळे तरी नाही होणार. नवीन गाणी कवितेमुळे, हां ठीक आहे, हे होईल. मग आता पुन्हा परत तुम्ही पॅरेग्राफमध्ये जायचं, रिवाईज करायचं आणि तुमचे उत्तर शोधून आणायचं. ठीक आहे. चला आता आपण उत्तर बघू. काय होतंय? नवीन शब्द. उत्तर काय आहे? नवीन शब्द. बरोबर आहे. म्हणजेच नवीन शब्द हे कसं आहे? कविता वाचनामुळे मुलांना काय शिकायला मिळते? कविता वाचनामुळे मुलांना नवीन शब्द शिकायला मिळतात. आले लक्षात? ओके, चला व्हेरी गुड. पुढचा प्रश्न बघू.
तुमच्या पुढे स्क्रीनवरती तिसरा प्रश्न आहे. ठीक आहे. कविता वाचनामुळे मुलांच्या कोणत्या क्षमतांचा विस्तार होतो? कविता वाचनामुळे मुलांच्या कोणत्या क्षमतांचा विस्तार होतो? बघा बरं. शारीरिक क्षमतांचा होईल का? नाही, तो खेळामुळे. सांगीतिक, ते कशातून होईल? संगीत ऐकल्याने होईल. याचा काय संबंध आहे कवितांचा? नाही. कल्पनाशक्तीचा, हां, हे होऊ शकतं. पर्याय जे योग्य वाटतील त्याला टिकअप करायचं, नाही त्याला फुली करायचं. कल्पनाशक्तीचा होईल. खेळ क्षमतेचा त्याचा काही संबंध नाही. अर्थार्थी म्हणजे दोन गोष्टी होऊ शकतात, पण त्यातलं त्यात योग्य उत्तर पाहायचं असेल तर मागे जा, तुमचा पॅराग्राफमध्ये चेक करा, नसेल खात्री असेल तर आपण पुढे जाऊ. ठीक आहे, चला उत्तर चेक करू. कल्पनाशक्ती काय आहे तिसरं? कल्पनाशक्ती. कविता वाचनामुळे मुलांच्या कल्पनाशक्तीचा विस्तार होतो. आले लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तुमच्या समोर स्क्रीनवरती चौथा प्रश्न आहे. कविता वाचनामुळे मुलांना साहित्यिक अभिरुचीची मुलांना साहित्यिक अभिरुचीची कशी वाढ होते? मुलांमधल्या साहित्यिक अभिरुचीची काय पाहिजे होतं? मुलांमधील, ठीक आहे, मुलांच्या साहित्यिक अभिरुचीची कशी वाढ होते? कशी होते? कमी होते का? नाही. तशीच राहते का? नाही. वाढते का? हो. साहित्यिक अभिरुची म्हणजे काय? मी यातच सांगितलं होतं. साहित्य म्हणजे काय हो? पुस्तक लेखन, बरोबर? पुस्तक लेखन. मग पुस्तक तुम्ही वाचता, ऐकता, अवांतर वाचन करता, याला म्हणतात साहित्य. ठीक आहे, सगळेच कथा वगैरे मी आधीच सांगितले होते. आणि याची वाढ होते का नाहीशी होते? नाही. म्हणजे आपल्याला सर्वार्थाने योग्य पर्याय तिसरा दिसतो. ठीक आहे, चला आपण त्याचं उत्तर चेक करू. यस, पर्याय क्रमांक 3, वाढते. कविता वाचनामुळे मुलांची साहित्यिक अभिरुचीची वाढ होते. Very good. चला पुढचं बघू. तुमच्या समोर स्क्रीनवर पाचवा प्रश्न आहे. बघा, आपण आता प्रश्न वाढवले. ठीक आहे, याच्यानंतर आपण 5 प्रश्न घेणार आहोत प्रत्येक उतार्याला. कविता वाचनामुळे मुलांना कोणते लाभ मिळतात? कोणते लाभ मिळतात? बघा प्रश्नाचं उत्तर काय आहे? कोणते लाभ मिळतील? खेळाचे कौशल्य मिळतील का? नाही. संगीताचे ज्ञान? नाही. मग मानसिक आनंद आणि शांती? हो, हे मिळू शकतं. शारीरिक तंदुरुस्ती कविता वाचनाने नाही, याच्यासाठी तुम्हाला खेळावं लागेल किंवा योगा करावा लागेल. आपला योगाचा पण चॅनल आहे, ठीक आहे, तुम्ही त्याच्यावर योग शिकू शकता. तुमच्या आईवडिलांनाही तुम्हाला त्याच्यावर शिकवता येतील. रेग्युलर क्लास येतात, बघितलं, 1 तासाचा रोज क्लास असतो. आनंद योग 2001 नावाने चॅनल आहे. ठीक आहे, काय आहे? आनंद योग, ANAND, Anand Yog 2001 या नावाने चॅनल आहे. ठीक आहे, खेळाच्या आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी. ओके, चला आपण या प्रश्नाचं उत्तर बघू.
उत्तर पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. मानसिक आनंद आणि शांती. कविता वाचनामुळे मुलांना आनंद मिळतो आणि त्यांना मनाला शांती लाभते. ठीक आहे, व्हेरी गुड. चला, 5 आपण प्रश्न बघितलेत. याचे आपण प्रश्नांची संख्या वाढवली कारण नवोदयला प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला 4 पॅराग्राफ आणि 4 वर 5 प्रश्न असे 20 मार्क आहेत 61 ते 80साठी. आले लक्षात? चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. याच्यासोबत आपण त्याची स्पष्टीकरणंसुद्धा मी तुम्हाला दाखवतो 1 मिनिटाकरता. तुम्हाला कवितेच्या प्रत्येक प्रश्नाचं शेवटी जे स्पष्टीकरण होतं ते इथं वाचता येईल. काय होतं, यातनं तुम्ही हे वाचन शिकाल. हे मुद्दाम मी तुम्हाला स्पष्टीकरणं पुढं आणली कारण या वाचनामुळेच तुमचा पॅराग्राफ आकलन सुधारणार आहे. स्पष्टीकरणं समजून घेत चला, वाचत चला. तुम्ही ही चारही स्पष्टीकरणं वाचू शकता. ठीक आहे, चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ठीक आहे, थांबतोय. धन्यवाद. Good day, bye.